त्यात अश्लील भाषेत हाताचे हातवारे करून बाबासाहेबांचा अपमान करण्याचा एक व्यक्ती अपमान करत होता. तो व्हिडिओ आपण सदर पाहिलाय. तो व्यक्ती दिमागापूत आणि पुढे असे शब्द वापरून अश्लील चाळे करत होता. ते आलेले आहे जातीवादी किडे युवकांच्या डोक्यामध्ये युनिव्हर्सिटी जसे UP university, university त्यानुसार यांच्या डोक्यात विष पेरतात आणि ती लोक अशा प्रकारे व्यक्त होतात. आणि महापुरुषांच्या एवढे मोठे महापुरुष त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज बोललं जातं, त्यांच्या विरोधात अशी व्यक्त व्यक्त होतात आणि अशा प्रकारे व्यक्त होतात की लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो. तर असे मुलांनी करायला नाही पाहिजे, पण त्याची सुटका होऊन नाही देणार हे मी सर्वांना सांगतो. डॉक्टर बाबासाहेबांचा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही. मी प्रत्येक वेळा कोर्टात उभे राहील आणि त्याला बेल न मिळवून देण्यासाठी तत्पर कार्य करत राहील हे मी समाजाला सांगू देतो. आणि दुसऱ्या लोकांना, जातीवादी किड्यांनाही सांगतो, याच्या पुढे जर बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही विष पेरण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. मी नवी मुंबईमधून तुमच्या अंगावर चबरात चांगल्या प्रकारे पडणार विक्रांत चिकणेतर्फे.
नमस्कार, मी पत्रकार राहुल गोसावी. आज पुन्हा आपले सर्वांचे राजकीय दर्शन चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत. आज दरवेळीप्रमाणे आजही आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आज आपण नवी मुंबईमध्ये घडलेला एक अत्यंत धक्कादायक असा विषय घडलेला, आज त्याच्यावर आज आपण बोलूया. आज आपल्या समोर, आपल्या सर्वांसमोर इथे उभे आहेत विक्रांत दयानंद चिकणे. नमस्कार विक्रांतजी, आपले राजकीय दर्शनमध्ये स्वागत.
धन्यवाद सर. जय भीम.
तर साहेब, आपण नवी मुंबईचे vanchit bahujan aghadi नवी मुंबईचे आपण उपाध्यक्ष आहात. तर काय घडलं नक्की नवी मुंबईमध्ये rabale पोलीस ठाण्यात?
नमस्कार सर्वांना. मी विक्रांत चिकणे गेल्या 15 वर्षापासून समाजसेवा करतो. नवी मुंबईचं उपजिल्हा अध्यक्षपद ह्या नावाने मी काम करत असतो. सदर 1:30 वाजताच्या कालावधीत 18 तारखेला 1:30 वाजताच्या सुमारास मला एक व्हिडिओ आला. माझे मित्र पाईकराव यांच्या मोबाईलवरून तो व्हिडिओ आला. तो व्हिडिओ आपण ओपन केला. त्यात अश्लील भाषेत हाताचे हातवारे करून बाबासाहेबांचा अपमान करण्याचा एक व्यक्ती अपमान करत होता. तो व्हिडिओ आपण सदर पाहिला. 3-4 वेळा त्याची चाचपणी केली आणि तो व्हिडिओ आपण रवींद्र कोते सरांना, rabale पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक यांना पाठवला आणि तत्काळ त्यावर ॲक्शन घ्यायला लावली. सदर व्हिडिओमध्ये तो व्यक्ती दिमागापूत आणि पुढे अश्लील शब्द वापरून अश्लील चाळे करत होता. त्या व्यक्तीवर आपण त्याचा ॲड्रेस काढला सदर आपल्या कार्यकर्त्यांनी आणि त्याला सदर पोलीस स्टेशनमध्ये आपल्या तक्रारीनुसार पोलिसांनी हजर केले.
तर विक्रांतजी, आज तुम्ही जे म्हणाले की त्यांनी जे काही अश्लील बोलणं केलं. पण याच्यावर मग आपल्या पोलिसांनी तुम्हाला काय नक्की काय मदत केली? तुम्ही म्हणता पोलिसांनी मदत केली, नक्की काय मदत केली आणि पोलिसांनी याच्यावर काय ऍक्शन घेतली याचं जरासं सविस्तर आपण सर्वांना सांगून देऊ आज इथे.
सदर सर, आपल्याकडे व्हिडिओ आल्यानंतर आपण रवींद्र कोते सरांना त्याविषयी माहिती दिल्यानंतर त्यांनी थोडा विलंब न करता आरोपीला तत्काळ अटक केली. अॅट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार त्याच्यावर 3 AU कायदा टाकण्यात आला. नंतर भारतीय दंड 394, 504, अनुसूचित जमाती प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार 3 AUB नुसार ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आलेली आहे. त्यावर त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी PC झालेली आहे आणि 15 दिवसाची MCR देण्यात आलेली आहे. कारागृहात पाठवण्यात रवानगी झालेली आहे त्याची.
15 दिवसाचं कारागृह झालं असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर विक्रांतजी?
हो, 15 दिवसात त्याचा कारागृहात रवानगी झालेली आहे सर.
मग त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि याच्यात आपल्याला कोणत्या ऑफिसरांनी मदत केली?
आपले वरिष्ठ पुरुष निरीक्षक Ravindra Kote sir, DCP sir Vivek Pansare, ACP Tele sir या सर्वांनी चांगली मदत केलेली आहे आपल्याला.
आपल्याला काय संदेश द्यायचा आहे विक्रांतजी?
संदेश आज असेल युवकांना, हे आता लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेले आहेत. हे जातीवादी किडे युवकांच्या डोक्यामध्ये युनिव्हर्सिटी जसे युट्यूब युनिव्हर्सिटी, फेसबुक युनिव्हर्सिटी यानुसार यांच्या डोक्यात विष पेरतात आणि ही लोक अशा प्रकारे व्यक्त होतात. आणि महापुरुषांच्या एवढे मोठे महापुरुष ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज बोललं जातं त्यांच्या विरोधात अशी व्यक्त व्यक्त होतात आणि अशा प्रकारे व्यक्त होतात की लोकांचा मनामध्ये द्वेष निर्माण होतो. तर असे मुलांनी करायला नाही पाहिजे. त्यांनी या सर्वांकडे यांना वाचलं पाहिजे महापुरुषांना, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज यांना सर्वांना वाचलं तर ही फळी एकच आहे, ही आपल्याला मान्य करावीच लागेल. आणि या सर्वांपासून आपण लांब राहून आपल्या शिक्षणाकडे लक्ष देऊया आणि स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्यावं. यातून सर्वांचंच भलं होईल आणि हे चुकीचे मेसेज समाजापर्यंत पोहोचणार नाही.
होण्याची शक्यता आहे का?
हो आहे ना सर, या ते निर्माण होऊ नये त्यामुळेच तर आपण लगेच कारवाई करून घेतलेली आहे त्यावर आणि त्याला अटक केलेली आहे सरांनी.
तर ती जरा FIR copy आपण बघूया साहेब. आपल्या दर्शकांना सर्वांना जे काही FIR केलेला आहे, आज विक्रांत चिकणे साहेब यांनी जो अॅट्रॉसिटीचा जो गुन्हा दाखल केला आहे त्याची आपण सर्वजण इथे FIR copy पाहू शकता. स्क्रीनवर आहे, आपल्या स्क्रीनवर सर्वांनी सर्वजण पाहू शकता FIR copy. तर विक्रांतजी, आज हे जे प्रकरण घडलं याच्यावर पोलिसांनी जी काही कार्यवाही केली त्याच्यावर तुमचे दोन शब्द परत.
यांना एवढंच बोलणं आहे, सरांनी तर चांगलं हे केलेलं आहे आपल्या, पण त्याची सुटका होऊन नाही देणार हे मी सर्वांना सांगतो. आणि डॉक्टर बाबासाहेबांचा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही. मी प्रत्येक वेळा कोर्टात उभे राहील आणि त्याला बेल न मिळवून देण्यासाठी तत्पर कार्य करत राहील हे मी समाजाला सांगू देतो. आणि दुसऱ्या लोकांना, जातीवादी किड्यांनाही सांगतो, याच्या पुढे जर बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही विष पेरण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे आणि नवी मुंबईमधून तुमच्या अंगावर चबराक चांगल्या प्रकारे पडणार विक्रांत चिकणेतर्फे.